आता सर्व सरकारी कामांना वापरता येणारा सातबारा उतारा काढा फक्त पाच मिनिटांमध्ये. अधिक माहितीसाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. नमस्कार मित्रांनो, Marathi Mitra चॅनलवरती मी अक्षय तुमचे सहर्ष स्वागत करत आहे आणि आज आपण बघणार आहोत की सर्व सरकारी कामांसाठी वापरता येणारा सातबारा म्हणजेच ई साइन सातबारा तुम्ही पाच मिनिटांमध्ये कशा प्रकारे online काढू शकता हा व्हिडिओ. चला आता आपण हा व्हिडिओ सुरू करूया. सर्वप्रथम ही वेबसाईट ओपन करून घ्या महाभूलेखची. डिस्क्रिप्शनमध्ये ही लिंक दिलेली आहे, तिथून तुम्ही ओपन करू शकता. त्यानंतर तुम्ही इथं बघू शकता digital signed सातबारा म्हणून इथं ऑप्शन दिलेला आहे, या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायची आहे. त्यानंतर हे एक नवीन वेबसाईट इथं ओपन होते. हे हे लिंक पण डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. तुम्ही बघू शकता इथं लॉग इन I D आणि पासवर्ड टाकून तुम्हाला लॉग इन करायचे आहे. तर त्या अगोदर तुम्हाला इथं नवीन अकाउंट बनवावं लागेल. त्यासाठी तुम्हाला न्यू युजर रजिस्ट्रेशनवर क्लिक करायचे आहे. न्यू युजर रजिस्ट्रेशनवर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर हा एक फॉर्म ओपन होईल. यामध्ये तुम्हाला पर्सनल इन्फॉर्मेशन विचारले जाईल. त्यामध्ये तुमचं पहिलं नाव, फर्स्ट नेम, मिडल नेम, मधलं नाव आणि त्यानंतर लास्ट नेम म्हणजे आडनाव तुम्हाला इथं लिहायचं आहे. त्याचबरोबर तुमचं जेंडर म्हणजे तुमचं लिंग तुम्हाला इथून निवडायचं आहे. त्याचप्रकारे तुमचा मोबाईल नंबर तुम्हाला इथं टाकायचा आहे. त्यानंतर तुमचं ऑक्युपेशन, तुमचा व्यवसाय तुम्हाला इथून निवडून घ्यायचा आहे. त्यानंतर तुमचा ईमेल ॲड्रेस तुम्हाला इथं टाकायचा आहे आणि तुमचा आधार कार्ड तुम्ही इथे टाकू शकता. हा ऑप्शनल आहे, तुम्हाला टाकायचं असेल तर टाकू शकता. त्यानंतर तुमची जन्मतारीख पण टाकायची आहे. त्यानंतर तुम्हाला तुमचा ॲड्रेस इथे टाकायचा आहे. तर ॲड्रेसमध्ये तुम्हाला तुमची माहिती भरायची आहे. Flat number, floor number, building name अशी माहिती तुम्हाला विचारलेली आहे. तुमचा हा जो पत्ता आहे हा पत्ता तुम्हाला संपूर्ण टाकायचा, जसं की पिनकोड, तुम्ही तुमचा शहर निवडू शकता, त्याचप्रकारे तुमचा जिल्हा वगैरे. आणि त्यानंतर लॉग इन इन्फॉर्मेशन दिलेली आहे. लॉग इन इन्फॉर्मेशनमध्ये तुम्हाला लॉग इन I D इथे टाकायचा आहे, तुमचा बनवायचा आहे आणि त्यानंतर त्याची अवेलेबिलिटी पण चेक करायची आहे. तर मी एक टाकून बघतो अवेलेबल आहे की नाही. त्यानंतर चेक अवेलेबिलिटीवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तो अवेलेबल असेल तर तुम्हाला मिळेल. तर तुम्ही बघू शकता तो अवेलेबल आहे. त्यामुळे आता पासवर्ड टाकण्यासाठी पण इथं इथं तुम्ही बघू शकता एक जागा दिलेली आहे, तिथे तुम्हाला पासवर्ड टाकायचा आहे. पासवर्डचं एक्झाम्पल तुम्ही बघू शकता, अशा प्रकारे तुम्हाला पासवर्ड टाकायचा आहे. त्यानंतर इथे एक सिक्युरिटी क्वेश्चन दिलेलं आहे की ज्या ज्यामुळे तुम्ही पासवर्ड विसरला तर तुम्हाला याद्वारे मदत मिळेल. तर एक सिक्युरिटी क्वेश्चन कोणताही निवडू शकता आणि त्याचं उत्तर तुम्हाला इथं ॲन्सर ऑफ सिलेक्टेड क्वेश्चनमध्ये इथं लिहायचं आहे, ते तुम्हाला पुढे कामात पडेल. त्यानंतर हा जो कॅप्चा कोड इथे दिलेला आहे, हा कॅप्चा कोड इथे तुम्हाला इंटर कॅप्चामध्ये टाकायचा आहे. जसाचा तसा, स्मॉल असेल तर स्मॉल, कॅपिटल असेल तर कॅपिटल, तसाचा तसा तुम्हाला इथं टाईप करायचा आहे. त्यानंतर इथं सबमिटवर तुम्हाला क्लिक करायचे आहे. हे सबमिट बटन तुम्ही दिसत असेल, यावर क्लिक करायचे आहे. तुमचं रजिस्ट्रेशन तुम्ही बघू शकता सक्सेसफुली झालेलं आहे. इथं आता क्लिक हेअरवर क्लिक करून तुम्हाला तुमचा लॉग इन I D पासवर्ड आणि हा जो इथं कॅप्चा कोड दिलेला आहे हा कॅप्चा कोड इथं टाकायचा आहे आणि त्यानंतर लॉग इन करून घ्यायचे आहे. तर तुम्ही आता लॉग इन करून घ्या. केल्यानंतर अशा प्रकारे डिजिटली स्वाक्षरित सातबारा ई साईन हे तुम्हाला इथं बघू शकता, इथं दिलेलं आहे. बघू शकता इथं सूचना दिली आहे की हा डिजिटल स्वाक्षरीतला सातबारा संपूर्ण शासकीय कामांसाठी तुम्ही वापरू शकता. त्यानंतर तुम्हाला इथं खाली तुमचा जिल्हा निवडायचा आहे, ज्या पण जिल्ह्यामध्ये तुमची जमीन आहे तो जिल्हा. त्यानंतर तुम्हाला तुमचा तालुका निवडायचा आहे. त्यानंतर तुम्हाला तुमचं गाव निवडायचं आहे, ज्या गावामध्ये तुमची जमीन आहे ते गाव तुम्हाला निवडून घ्यायचे आहे. त्यानंतर तुमचा सर्वे नंबर किंवा गट नंबर जो आहे तो तुम्हाला इथं टाईप करायचा आहे सर्वप्रथम आणि टाईप केल्यानंतर बाहेर एक वेळ क्लिक करायची आहे. त्यानंतर लोडिंग होते आणि सर्वे नंबर गट नंबर निवडा मध्ये तुमचा गट नंबर इथं तुम्हाला निवडायचा आहे. सर्वप्रथम तुम्हाला सांगू इच्छितो सर्व सातबारा उतारा आतापर्यंत अपडेट झालेले नाही, काही काही ठिकाणचे अपडेट व्हायचे राहिले आहेत, त्यामुळे तुमचा जर इथून येत नसेल तर आय बटनमध्ये लिंक दिलेली आहे, तो व्हिडिओ बघून तुम्ही तुमचा सातबारा उतारा ई साईन सातबारा उतारा डाउनलोड करू शकता. त्यानंतर तुम्हाला इथं तुमचा सर्वे नंबर इथं बघू शकता, हा अवेलेबल आहे, तर हा इथं निवडला मी. आणि त्यानंतर इथं I am not रोबोटचं हे जे डब्बा आहे या डब्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर थोडीशी लोडिंग होते आणि तुम्ही बघू शकता कॅप्चा व्हेरिफिकेशन सक्सेसफुली झालेलं आहे. इथं असं क्लिक करून आलेलं आहे एक टिक आणि इथं लिहून पण आलेलं आहे. त्यानंतर इथं डाउनलोड बटन दिलेलं आहे, डाउनलोड बटनावर तुम्हाला क्लिक करायचे आहे. तर तुम्ही बघू शकता आता हा सातबारा उतारा डाउनलोड होत आहे. तर आता मी तुम्हाला हा ओपन करून दाखवतो. ओपन केल्यानंतर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे हा सातबारा उतारा डाउनलोड झालेला आहे आणि फक्त पाच मिनिटात हा सातबारा उतारा आपण काढलेला आहे. यामधील सर्वात महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगू इच्छितो, जेव्हा तुम्ही हा सातबारा उतारा डाउनलोड करता तेव्हा यावरील ई साईन हे व्हेरीफाय झालेली नसते. यावर अशा प्रकारे हे एक प्रश्नार्थक चिन्ह तुम्हाला दिसत असेल तर हे प्रश्नार्थक चिन्ह घालवून इथं तुम्हाला अशा प्रकारची ई साईन आणण्यासाठी हे तुम्हाला व्हेरीफाय करावं लागतं, साईन इथं व्हेरीफाय करावं लागतं. त्यासाठी पण एक छोटीशी प्रोसेस आहे, ते प्रोसेस पण मी तुम्हाला आता सांगतो. त्यासाठी तुमच्या लॅपटॉपमध्ये किंवा पी सीमध्ये ॲडोब रीडर हे असणं आवश्यक आहे. तर सर्वप्रथम तुम्ही जो डाउनलोड केलेला सातबारा उतारा आहे त्यावर तुम्ही राईट क्लिक करून ओपन विथ ॲडोब रीडर असं करून घ्या. ओपन केल्यानंतर थोडीशी इथं प्रोसेस होते, हे प्रोसेस होऊ द्या. त्यानंतर तुम्ही बघू शकता हे इथं तुमची जे साईन आहे हे क्वेश्चन मार्क इथे दिलेले आहे, तर यावर तुम्हाला क्लिक करायचे आहे. त्यानंतर व्हॅलिडेट सिग्नेचर म्हणून दिलेलं आहे, यावर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर सिग्नेचर प्रॉपर्टीज म्हणून दिलेलं आहे, यावर तुम्हाला क्लिक करायचे आहे. क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारचे हे पेज हे ओपन होतं. यामध्ये तुम्हाला शो सिग्नेचर सर्टिफिकेट वर क्लिक करायचे आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर तुम्ही इथं बघू शकता ट्रस्ट म्हणून दिलेलं आहे, या ट्रस्टवर तुम्हाला क्लिक करायचे आहे. त्या ट्रस्टवर क्लिक केल्यानंतर तुम्ही बघू शकता इथं ॲड टू ट्रस्टेड सर्टिफिकेट दिलेलं आहे, यावर तुम्हाला क्लिक करायचे आहे. त्यानंतर तुम्हाला हे ओके बटनवर क्लिक करायचे आहे.
ओके बटनावर क्लिक केल्यानंतर परत तुमच्यासमोर हे एक आणखी ओके बटन येईल. या ओके बटनवर तुम्हाला क्लिक करायचे आहे आणि त्यानंतर परत हे एक तिसरं ओके बटन आहे, यावर तुम्हाला ओकेवर क्लिक करायचे आहे. त्यानंतर तुम्ही बघू शकता इथं व्हॅलिडेट सिग्नेचर म्हणून एक ऑप्शन आहे, या व्हॅलिडेट सिग्नेचरवर तुम्हाला क्लिक करायचे आहे. तर तुम्ही बघू शकता यावर ई साईनचं टिक आलेलं आहे. अशा प्रकारे तुम्ही हे सिग्नेचर व्हॅलिड करू शकता, व्हॅलिडेट करू शकता. आणि यावर तुम्ही बघू शकता माहिती पण आलेली आहे सिग्नेचरची संपूर्ण, कोणी हे सिग्नेचर केलेले आहे ई साईन संपूर्ण. तर अशा प्रकारचे तुम्ही हे ई साईन व्हॅलिडेट करू शकता. ही प्रोसेस थोडीशी किचकट आहे, तर हे हा व्हिडिओ तुम्ही परत परत हे प्रोसेस तुम्ही बघू शकता जेणेकरून तुम्हाला व्यवस्थित समजेल. आणि अशा प्रकारे तुम्ही सातबारा उतारा पाच मिनिटात online काढू शकता आणि त्याचबरोबर अशा प्रकारे हे व्हॅलिडेट करून त्याची सिग्नेचर तुम्ही संपूर्ण सरकारी कामासाठी वापरू शकता. त्यानंतर तुम्हाला प्रिंट काढायची असेल तर याची प्रिंट पण काढू शकता. तर अशा प्रकारची ही प्रोसेस आहे. काही पण तुम्हाला अडचण असल्यास तुम्ही या व्हिडिओच्या खाली कमेंट करायला विसरू नका.
तर मित्रांनो, तुम्हाला आमचा हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कळवायला विसरू नका. आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि तुम्हाला याबद्दल कोणत्याही प्रकारच्या शंका असल्यास तुम्ही कमेंट करा. त्याचप्रकारे आमच्या Marathi Mitra चॅनल आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बाजूला जी घंटी आहे त्या घंटीवर पण क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला आमच्या चॅनलचे नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन येत राहतील. तर पुन्हा भेटूया अशाच एका व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.